कुडाळ तालुक्यातील सरंबळ येथील इंग्लिश स्कूल सरंबळच्या विद्यार्थी वर्गासाठी आकाश हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम पार पडला याद्वारे शाळेतील विद्यार्थी वर्गाला आकाशातील ग्रह तारे तारका समूह समूहुन तारका यांचे दुर्बिणीतून अगदी जवळून दर्शन झाले याद्वारे विद्यार्थी वर्गाच्या खगोलशास्त्रीय ज्ञानात भर पडली होरायझन एस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या माध्यमातून आकाशातील आविष्कार अनुभवता आला शाळेत ते आले त्यांनी आम्हाला गुरुग्रह शुक्रग्रह हे आम्ही डोळ्यानेच पाहत होतो ते आज आम्हाला दुर्बिणीने बघितलं ते जवळून दिसले आम्हाला ते कुतूहल आम्हाला निर्माण झाले आणि त्याबरोबरच गुरु शुक्र शनी दाखवले त्यामुळे आम्हाला आनंद वाटला आणि त्यानंतर तारे दाखवले ते वृषभ राशी वगैरे सगळं दाखवलं त्यामुळे आम्हाला आनंद वाटला म्हणजे आकाश दर्शन कसं असतं याची मला काहीच कल्पना नव्हती आधी आलो तेव्हा पण काहीच कल्पना होती आकाश दर्शन जेव्हा सुरू झालं तेव्हा त्याच्यामध्ये जा खूप जास्त माहिती मिळायला लागली मला असं वाटलं पण नव्हतं हो की आप आमच्या गावामध्ये एवढा मोठा आकाश दर्शनाचा कार्यक्रम होईल एवढी जास्त माहिती मिळेल आणि खूप नवीन नवीन तंत्रज्ञान यामध्ये वापरलं होतं त्यामुळे प्रत्येक ग्रहाची प्रत्येक ताऱ्याची आणि प्रत्येक राशीची माहिती मिळताना खूप आनंद झाला आम्हा सर्वच विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला जेव्हा आम्हाला कळलं आमच्या शाळेमध्ये आकाश दर्शनाचा कार्यक्रम होणार आहे आम्ही आजच्या दिवसासाठी खूपच उत्सुक होतो आणि आजचा दिवस उजाडला म्हणजेच आकाशदर्शन आम्ही ग्राउंडवर गेलो तेथे आम्हाला पहिल्यांदा शुक्र तारा आणि शनी आम्हाला दाखवला शुक्र मी पहिल्यांदाच पाहिला तो पण दुर्बिणीमधून आणि शनी पण मी पहिल्यांदाच पाहिला तो पण दुर्बिणीमधून आम्हाला वाईट पण नव्हतं शनी शुक्र हे प्रत्यक्षामध्ये कसे दिसतात आणि आम्हाला पाहून तो खूप मस्त वाटलं आणि आमची अशी इच्छा आहे की पुन्हा पुन्हा आमच्या शाळेमध्ये असंच आकाश दर्शन होत राहावं सर्वप्रथम खरोखर आपल्या म्हणण्याप्रमाणे आजचा जो आमच्या गावामध्ये आमच्या या प्रशाळेमध्ये आकाशगंगा दर्शन या अवकाशातील होणारे बदल हा जो कार्यक्रम आमच्या गावचे सुपुत्र मुंबई स्थायिक केतनजी परब यांनी जो आयोजित केला तर त्याला खरोखर गोल्डन ऑपॉर्च्युनिटी किंवा सुवर्ण संधी म्हणता येईल कारण सरमळ गावासारख्या सरबळ गावासारख्या ठिकाणी शिकणाऱ्या मुलांना प्रत्यक्षात आकाशदर्शन आणि त्यांच्या आधुनिक उपकरणाने आकाशदर्शन होणं अवकाशातील बदल समजावणं किंवा आकाशगंगेसारखा कार्यक्रम त्यांना आस्वाद घेता येणं हे खरं त्यांची पर्वणी होती आणि ह्या जो सुप्त उपक्रम जो आमच्या बंधू किंवा आमचे ग्रामस्थ कितनजी परब यांनी जो आयोजित केला आहे खरोखर त्यांचे मी धन्यवाद आभार मानतो त्यांचे त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम इथे आयोजित केला आणि मुलांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी जो काय त्यांनी खटाडोप केला आहे पुन्हा मी त्यांचे आभार मानतो ते ऐंशी साली जेव्हा पहिलं खगरा सूर्यग्रहण झालं होतं जे भारतातना किंवा मुंबईतना जे ब्याण्णव टक्के दिसलं होतं त्यावेळेच आम आम्हाला लागलेली मला लागलेली गोडी ती पुढे आपल्या नेहमीच्या उपक्रमामध्ये जी झाकली गेली ती मी परत माझ्या पंचावन्न वर्षी ती परत काय म्हणतात उत्स्फूर्त करून आ, मी स्वतः या खगोलशास्त्रावर कोर्स जॉईन केला आणि जे ज्ञान मी मिळवतो आहे ते सगळीकडे मिळावं आणि आम्हाला मला माझ्या ह्याच्यात जो मध्ये एवढा गॅप पडला तीस पस्तीस वर्षाचा तो मुलांना मुलांच्या शिक्षणात पडू नये आणि त्यांना एक सुरळीत संधी मिळावी म्हणून हा सगळा खटाटोप होतो आहे ज्याचं नाव आहे होरायझन होरायझन असस्ट्रोनॉमिकल सोसायटी तर ही संस्था जी आहे ती अख्खी खगोलशास्त्रावरती आहे आकाश दर्शन हा छोटासा भाग आहे आणि होरायझन म्हणजे सिथीच तर तिथून सुरुवात होते आकाश दर्शनाची तर त्यामुळे आम्ही हो ही जी दुर्बीण आणलेली आहे त्याने मुलांना खूपच डीप मध्ये जे तारे ग्रह नक्षत्र जे आहेत त्याबद्दल त्यांना माहिती पण दिली जाते आणि प्रत्यक्षात दाखवलं जातं की शनीचे कड्या कसे दिसतात गुरुचे उपग्रह कसे दिसतात हे सगळं आम्ही दुर्बिणीने दाखवून त्यांना तारे नक्षत्र आणि तारका समूह हे सगळे काय आहेत हे सगळे आम्ही प्रत्यक्षात आमच्या दुर्बिणीच्या मदतीने आणि प्रत्यक्षात डोळ्याने सुद्धा कसे दिसतात हे सगळं आम्ही त्यांना माहिती दिली आणि मुलांनी खूपच चांगला सहभाग घेतला मुलांनी नाही तर त्यांच्या पालकांनी सुद्धा कारण की रात्रीची वेळ आहे अख्खा रात्र प्रोग्राम असणार तर पालकं सुद्धा आली मुलांसोबत आणि त्यांनी खूपच चांगल्या पद्धतीने जो आहे ऑब्झर्वेशन केला माझं नाव मिहीर गिलबिरे मी खगोलशास्त्री आहे गेल्या तेरा वर्षापासून मी हे कार्यक्रम करत आलोय पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारतामध्ये